आणि हा संपूर्ण सिमेंटीकरण रस्ता हे जी गाडी अर्ध्या रस्त्यात आहे आणि खरेदी करणारे ग्राहक हे मोटारसायकलसहित रस्त्याच्या अगदी हे पहा आपण सिमेंटीकरण हा रस्ता संपतो तीन फूट रस्ता फक्त फोर चार चाकी वाहनाला जाण्यासाठी राहत आहे आणि अशा बाहेरून येणाऱ्या लोकांमुळे आपल्या गावात एखाद्या वाहन चालकाचे नियंत्रण सुटल्यास अपघात हा झाल्यास जबाबदार कोण हा सामाजिकदृष्ट्या अतिशय महत्त्वाचा प्रश्न निर्माण होतो तांदूळ आगया तांदूळ बढ़िया बासबंदी आंदो तांदूळ आगया तांदूळ बढ़िया पंजाबका बासबंदी तांदूळ चावल आगया बढ़िया बासबंदी तावण तांदूळ आगया तांदूळ बढ़िया बासबंदी तांदूळ तांदूळ आगया तांदूळ बढ़िया पंजाबका बासबंदी तांदूळ चावल आगया यपा कितुंद रस्ता सुरू होतो हे रस्त्याचे खरेदीदार ग्राहक ਚਾਵਲ ਆ ਗਿਆ ਤੰਦਲ ਬੜੀਆ ਬਾਸਪਤੀ ਤੰਦਲ ਤੰਦਲ ਆ ਗਿਆ ਤੰਦਲ ਬੜੀਆ ਪੰਜਾਬ ਦਾ ਬਾਸਪਤੀ ਤੰਦਲ ਚਾਵਲ ਆ ਗਿਆ ਬੜੀਆ ਬਾਸਪਤੀ ਚਾਵਲ ਤੰਦਲ ਆ ਗਿਆ ਤੰਦਲ ਬੜੀਆ ਬਾਸਪਤੀ ਤੰਦਲ ਤੰਦਲ ਆ ਗਿਆ ਤੰਦਲ ਬੜੀਆ ਪੰਜਾਬ ਦਾ ਬਾਸਪਤੀ ਤੰਦਲ ਚਾਵਲ ਆ ਗਿਆ ਬੜੀਆ ਬਾਸਪਤੀ ਚਾਵਲ हे वाहन आहे आणि आपण पाहत आहोत अगदी रस्त्याच्या मधोमध्ये वाहन थांबून वाहने येणाऱ्या भरगाव वेगात वाहने येणाऱ्या ठिकाणी हा व्यवसाय रस्त्यावरती सुरू आहे